आपण नकाशामधून समजून घेणार आहोत. ही मृदा जास्त पसरलेली कुठे दिसते आहे? नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये, हे उत्तरेकडील मैदान आणि पूर्वेकडील किनारपट्टींच्या मैदानांमध्ये. या मैदानी प्रदेशाच्या निर्मितीमागे तिथे वाहत जाऊन प्रवास करणाऱ्या नद्यांचे मोठे योगदान आहे. हे उत्तर भारताचे मैदान म्हणजे हिमालयाची जणू एक भेटच आहे, जिथे भारतातील खूप मोठ्या नद्यांचे उगमस्थान हिमालय पर्वतात आहे. मित्रांनो, ही मृदा या मैदानी प्रदेशातील सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्यांच्या खोऱ्यात आढळते. तसेच पूर्व किनारी मैदानांच्या बहुतांश भागात महानदी, गोदावरी नदी, कृष्णा, कावेरी नदी आणि इकडे नर्मदा आणि तापी नदीच्या खोऱ्यात आढळून येईल. आणि जर राज्यांचा विचार केला तर गाळाच्या मातीचे वितरण हे पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगालमध्ये, तसेच इकडे पश्चिम दिशेला गुजरातच्या काही भागात आणि राजस्थान इथे आढळते ही मृदा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. असेच ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.